होय चाचा, बकासुर बद्दल काय बोलाल?
बकासुर आता काय, आता त्याच्यावर काय बोलायला एवढं कमीच आहे.
पण काय म्हणताय, त्याचाच आशीर्वाद काय सगळा?
त्याचाच आशीर्वाद आहे. हो हो आहे आपलं त्याचाच.
हा देवाचाच आशीर्वाद आहे का ना सगळा?
हम्म.
चाचा असता आधी मध्ये गाडीवर आहे ना बाकीचे पण?
असतो की, असा काय विषय नाही.
हा
फोन आमचा असतोच, आमचा मामाचा माझा आहे.
आपलं कोण या क्षेत्रात दुश्मन नाही,
हा हा
कोणच नाही विषय आपलं.
कोणच दुश्मन नाही. आपल्याला येईल तो माणूस चांगलाच आहे.
बरोबर.
त्यानं बी आज एवढा दिवस बैल पळाला, त्यांचं आणि त्याचं काहीच वर नाही.
हम्म माणसांना वाटतं का पण चाचा?
काय जोर माणसाने वातावरण आपलं
हा, आणि ते आता काय झालंय, माणसं तोंड धरायच नाही ती हो.
हा
त्यांचा विषय नाही काय.
कोण बी काय बी म्हणणार, चाच्याचं मोहिलचं काहीतरी झालंय म्हणून त्याच्या गाड्यानं काय काय नाही.
हा हा
दोघांचा संबंध चांगला आहे ती, त्या दोघांचा काही वाद नाही झाला.
हम्म त्याच्यामुळे सगळं संबंध चांगलं आहे ना, बाकी तुम्हाला बक्षीस पुकारतात मोबाईल सगळं सगळं चांगलं असतं.
हो हाय हाय ते हो हो असते असते हो. नाही मी काय बोलतो, फोन बिन आमचा असतो, असं काय विषय नाही आमचा.
माणसांना वाटतं का वेगळं?
अहो तो एवढा दिवस ते-
माणसाने आता काय माणसा परत तोंडा हात लावायचो का
हा
त्यानं एवढं बैलाचं नाव केलंय ते ह्याचं.
हा
घेऊ कसं त्यांच्या बरोबर घाल
त्या बैलांना आपलं नाव एवढं मोठं केलं.
नाही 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 चाचा मागच्या वेळेस पण म्हटलं वासराला बकासूरचा आशीर्वाद आहे ना चाचा,
हो हाय.
त्याच्या त्याच्या आशीर्वादामुळे तर आज आहे ना कुठेतरी.
आहे का नाही? त्याची गाडी तुम्हाला पळावी भेटली ड्रायव्हर,
नाही आपण असेल आता नशिबात असेल तर भेटेल.
पण इच्छा आहे का नाही प्रत्येकाची की देवाची गाडी पळावी?
आपण त्याच्या असती पण आपण कवाच म्हणत
बसवायचा आता अकोला पळवायला, आता बसवायचा अकोला एकदा बकासूरच्या हाना.
हा अं, चाचा कर चाचा काय सांगाल, आज एक नंबर झाला राजानं अको ड्रायव्हरनं गाडी पळवली.
नमस्कार. नाही आज एक नंबर झाला म्हणजे आनंद झाला मोठा आज.
हा
काल वासरू पोषण आज आणखी वासरानं आपला एक नंबर केला.
चाचा अको ड्रायव्हर आता म्हणले की एवढं मोठं ड्रायव्हर असून पण आपल्याला पण येते ती अडचण आहे चाचा.
नाही अकोच म्हणजे काय झालं, आपल्या खोंडानं पाडला दात.
हा
दात पाडल्यावर मग त्याचा आम्ही एक महिनाभर आराम दिला खोंडाला.
हा
मग पायऱ्याला पण ह्याला मागितलं, त्याला मागितलं की मग आज करू उद्या करू असं व्हायचं.
हम्म.
मग मागा अड्डा होता, त्या सातवाडीचा अड्डा होता, त्या अड्ड्यात दाखवला.
हम्म.
मी म्हणलं आयला आपल्याला खोंडाला एक कुठला तरी बैल आपण घालूया म्हटलं.
हम्म.
तर तो मला आहे आपल्याकडे बैल, मग आपण कोणा चेंडूवर
हम्म.
चेंडू घात
हा चेंडू हा चेंडू विट्याचा घातला आम्ही कुठल्या
चेंडू विट्याचा बरोबर. हा हम्म.
तिथं फायनलला राहिलो आम्ही अमरापुरात
मैदानात
हम्म.
निवरीला.
निवरेला. हा तिथं जे खोंडचे फायनल राहिलं तिथनं आज पटोरा अजिबात विशेष नाही काय खोंडाचा झाली
तिथनं आज बघतो
ते आहे का नाही?
तिथे दहाच वासरू बोलायला. हो
खंडानं कवाज नाराज केलं नाही.
हा
आणि त्याची गाडी हाणा आलो तरी मी असं म्हणजे कवाज म्हणत नाही की त्याला
तुम्ही म्हणला की मन मोकळेपणा
हो नाही नाही तो का नाही गाडी म्हणजे मी हा नाही कोणाला एक तर सांगतच नाही मी कोणाला.
नाही बघितलं मी, तुम्हीच आणलाय राजा आतापर्यंत.
हो स्वतःच मी आणतो, पण एक विश्वास आपला आहे त्याच्यावर म्हणून आपलं मी त्याला आपला हान म्हणतो.
हा हम्म. म्हणजे तुम्ही ड्रायव्हर पण म्हणजे आता अक्को ड्रायव्हर एक मोठा जशी ड्रायव्हर पण घडवती ना त्याच्या आदन मधून प्रत्येकाला चान्स देते का ड्रायव्हर, काय सांगा त्याच्याबद्दल?
त्याचं मन मोठं मोकळं होतं म्हणून यानं आपल्याला आज गाडी दिली.
हा
आपल्याकडे बघून तो काय आपल्याकडे बघून त्यानं म्हणलं असेल त्याच्याच मनाला माहिती.
हा हा
पण आपण मैत्रीत कवा हे नाही केलं नाही, कवाच नाही.
आईला फक्त शब्द टाकला की त्याच्या गाडी जाऊन बसलं.
त्यानं कवा बी सांगत, त्यानं मला कालच म्हणला उद्या बी कोण पावाजी चालतंय म्हणलं, फक्त तुझ्या नको.
हा
आता आज आता ती पप्पूची आमची गाडी एकातच होती बरं का.
बरोबर.
तो गाडी हाणतो त्याची पप्पूची हाणतो.
हा हा हा
मला एक जण म्हणला अरे तो हाणतोय म्हणला ना पप्पूला, तोच हाणणार म्हणला आपलं.
हा
हो त्यानंच हाणली आज ती गाडी असून आपल्यात हाणाय बसला असतो.
अरे बापरे. बाकी फक्त प्रेमासाठी ना ड्रायव्हर.
हा हो नाही नाही माणसाने माणसाने वाटायचं माहित आहे का, ती गाडी हाणायचा नाही हो आकू, मग ह्यो हाणतोय का नाही, ह्यो करतोय नाही, पण मला विश्वास आहे ना आकू
एखाद्याला शब्द दिला तर तो शब्द पाळायचा.
हा तुमचा तुम्हाला विश्वास आहे का नाही?
तोच हाणणार म्हणलं. हो हो विश्वास.
आपण चकड्यात बसलो तरी आपण गावा ही केलं नाही.
काय म्हटलं आपण?
चाच्याला शब्द दिला ना तर त्याची.
नमस्कार, कशी गाडी पाहिली काय काय सांगाल राजाबद्दल, बबलू चाचांचा राजा?
नमस्कार. चांगली गाडी चाच्याबद्दल तर बैलाबद्दल सांगायचं म्हणजे कमीच आहे.
हा
चाच्यानं आपल्याला गाड्या हाणाय बोलावतो म्हणजे प्रत्येक मैदानात तीच आपलं मोठं हे आहे म्हणाय.
एवढं मोठं ड्रायव्हर आहे का नाही?
हो, चांगला कोण बघ, काल दोन फेर पळून आज एक नंबर केला.
हा मी त्याला सुरुवातीपासून बघितलाय, मी जसा बघितला असं तो एवढाच खोंड आहे का नाही पहिल्यापासून?
आदतपासूनच तो टॉपला पळतो या.
हा
कसं असतं, बॅडलक असतं, प्रत्येकाचा दिवस कमी जास्त होत्यात.
बरोबर. हा
मध्ये फंडाला बैल कोण देत नव्हतं, बैल पळना.
होय.
आम्ही आम्ही स्वतः बैल दिला, बैल गुलाला आणला आणि तिथनं बैलाला सूर लागला.
हा हा हा
प्रत्येकाचा दिवस येतात म्हणजे ह्या संयमाचा खेळ आहे. संयम ठेवला तर सगळं भेटतं.
आज बबलू चाचा एवढं मोठं ड्रायव्हर, मोठमोठ्या गाड्या पळवतात आहे ना, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
होय, त्याच्याबद्दल सांगायचं म्हणजे कसं आहे, या क्षेत्रात त्यानं संयम ठेवला आज मग त्याच्यामुळं ते इथपावतर गेला, त्याच्या मागं आम्ही बी चालवतो.
हा चाचाचं नाव एवढं मोठं, त्याच्याबद्दल काय बोलायला?
काय नाही.
असं बरोबर म्हणता तुम्ही, एवढं मोठं ड्रायव्हर आपल्याला पाहिलं गाडी त्यांच्या बैलाला बसायला देत आहे ना?
हा, तेव्हा म्हणजे आपली त्याची दुस्ती लय दिसायची आहे.
हा
त्यानं म्हणजे मन मोकळेपणानं आपल्या हातात बैल त्याचा हाना दिला.
हा हा
म्हणजे काय न बघता डायरेक्ट आपल्याला फोन केला गाडी हाणायला
मला सांगा तसाच नंबर होतो का नाही मन मोकळेपणानंच?
होतो की एकामेक फक्त बैलापाशी म्हणजे ही नाही झालं पाहिजे.
हा
मन मोकळेपणाने एकामेकाचा पायरा झाला की नंबर होतोच.
हा म्हणजे मनात कुठली शंका नाही बाळगली पाहिजे म्हणताय का?
शंका नाही, शंका नाही. या हा पण अहो चाचा काल म्हणजे ऐका की आता एम एम नानांना बैल दिला म्हणजे काय म्हणजे बैल त्यांना दोस्ती खातीर दिला.
म्हणजे अक्कल दिला अक्कल पळून तर पळवू दे त्याच्या हिशोबाने आहे ना? हा हा
आज बैल इथं पाहायचं का तरी काल दिला म्हणजे माणूस की आहे त्याच्यापाशी म्हणून त्यानं बैल दिला.
चाचाने जेवढं केलं ते माणूस कडे आहे ना, सगळी ओळखते चाचाने जेवढं,
माणूस की आहे. आणि आज पावतर कोण एक रुपया न घेता कोणाबर पावाला नाही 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 आणि घेतच नाही, आवाज नाही.
म्हणजे कधी वायदी घेतली पण आणि दिली पण नाही नाही. मी म्हणतो चाचानं पायऱ्याला तर अडचण येतच नसेल त्याच्यामुळे.
पायऱ्याला लय अडचण येते त्या, लय येते ते.
होय
आता आज एक नंबर केला तरी एक नंबराला बैल उद्या कोण म्हणणार नाही की खोंडाने एक नंबर केलाय बैल देतो म्हणून.
का वाकडं क्षेत्र आता बदलले, कॉम्पिटिशन वाढले आहे ना,
पैशाचं झालं क्षेत्र, माणसाचं नाही राहिलं.
म्हणजे माणुसकी बिनुसकी सगळं संपले का झाले?
संपलं संपलं संपलं. चाच्यानं बघता आता कसं आहे, त्याच्या नावासाठी बैल आज देतात म्हणजे, आणि त्यात कोणी बी पळतोय आपला म्हणून बैल आता कुठं आपल्याला नाही अजून अडचण आली पायऱ्याला, पण असतेच.
हा
बॅडलक होतं मध्ये बैलाचं म्हणजे दात लावला खोंडानं बैल बसून होता तरी कोण बैल देत नव्हतं. मला एक दिवस म्हणला आपल्याला बैल, आपण बैल चाच्याला दिला.
बरोबर. म्हणजे एवढं मोठं हिंद केसरी ड्रायव्हर मोठ्या मोठ्या गाडीवर पळून पण या अडचणी येते आहे का नाही?
हा नाही नाही त्याला बैल म्हणजे देत होती पण अडचण लय येतात, अडचण लय येतात, अडचणी लय येत्या.
नाही अडचण येते ती म्हणलं आहे ना. हा हा किती त्यामुळे बघा एवढं मोठं ड्रायव्हर ना म्हणतो.